आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त आठ मार्च ते एकतीस मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. दहा रुपयांचा व्हील साबण फक्त आठ रुपये पन्नास पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न सव्वीस शून्य तीन. प्रोप्रायटर वर्षाराणी महादेव. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संपदा सुपर मार्केट, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. इटकरे ग्रामपंचायतीने उभारलेल्या खेळपट्टीचा होतो युवकांना फायदा. महाराष्ट्र कबड्डी संघासाठी सोहम पाटीलची निवड. इटकरे तालुका वाळवा येथे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एकूण अडीच एकर क्षेत्रात उभारलेल्या open gym, kabaddi ground, kho kho तसेच वयस्कर नागरिकांसाठी व्यायामाची व्यवस्था करण्यात आली आहे. याचा गावातील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना तसेच नागरिकांना चांगला फायदा होत आहे. महाराष्ट्र कबड्डी संघातून खेळण्यासाठी मागील आठवड्यामध्ये नाशिकमध्ये निवड चाचणी घेण्यात आली होती. यामध्ये इटकरे गावातील इयत्ता नववीमधील विद्यार्थी सोहम संभाजी पाटील याची निवड झाल्याने गावातील विद्यार्थ्यांच्यामध्ये खेळाविषयी आवड निर्माण झाली आहे. मागील वर्षात चोवीस तास मोबाईलवर सक्रिय असणारी मुले मुली आज सायंकाळी सहा ते रात्री दहापर्यंत कबड्डी व इतरही खेळांचा सराव करताना दिसत आहेत. यामध्ये मुलींचा सुद्धा सक्रिय सहभाग दिसून येत आहे. सध्या इटकरे गावामध्ये ज्येष्ठ नागरिकांपासून ते तरुण तरुणीपर्यंत व्हॉलीबॉल, कबड्डी जिमची क्रेज निर्माण झाली आहे. सरपंच संपत कांबळे यांच्या अथक प्रयत्नांनी अडीच एकर क्षेत्रात लोकसहभागातून हॉकी, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल व वॉकलोनची व्यवस्था करण्यात आली आहे. तर जिल्हा क्रीडा योजनेतून ओपन जिमची व्यवस्था करण्यात आली आहे. क्रीडा पटांगणाच्या बाजूने सुवासिक झाडे लावून पटांगणाची शोभा वाढवण्याचे काम सरपंच संपत कांबळे यांनी उत्तमरित्या केले आहे. रोजगार हमी व जिल्हा क्रीडा योजनेतून नागरिकांसाठी व्यायाम व खेळाची सोय केल्याने मागील वर्षभरात विद्यार्थी विद्यार्थिनी व तरुणांच्यात खेळाविषयी आवड निर्माण झाली आहे. यामुळेच गावातील तरुण आज कबड्डीच्या माध्यमातून तालुका व जिल्हा स्तरावर नंबर मिळवत आहेत. गावातील तरुण आज व्हॉलीबॉल व कबड्डीच्या माध्यमातून आपले नाव उज्ज्वल करत असल्याचे पाहून समाधान वाटत आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अजूनही अनेक सुविधा राबवणार असल्याचे सरपंच संपत कांबळे यांनी एम चोवीस तासशी बोलताना सांगितले. तर विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रोत्साहन देण्यासाठी दररोज सायंकाळी सात ते नऊ पर्यंत सरपंच संपत कांबळे हे स्वतः क्रीडा पटांगणावर हजर असतात.